महिनाभरापूर्वी मुंबई येथे बनावट दारूनं शेकडो जणांचा बळी घेतला होता. पोलीस निरीक्षक संपत भोसले यांना गुप्त खबऱ्यांमार्फत तालुक्यातील शहरटाकळी येथे बनावट देशी दारू विक्री जात असल्याची माहिती समजली. या माहितीची खातरजमा केल्यानंतर त्यांनी पोलीस उपनिरीक्षक DR Nerkar, police Naik Dnyaneshwar Malve, police Naik DK Awhad, police Naik Pund Bhausaheb Tambe यांच्या पथकाला छापा टाकण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पथकानं सापळा रचून भावी निमगाव शिवारात शहरटाकळी ते दहिगावणे रोडवर शहरटाकळी परिसरातील दहिगावणे, भावी निमगाव आणि माठाची वाडी तसेच नेवासा हद्दीतील गावामध्ये मोटारसायकलवर जाऊन विक्री करणाऱ्यांना देशी दारू घेऊन स्वामी नरसिल्ल कोडीशाला आणि कुमार ऐलय्या गौड दोघे राहणार हल्ली राहणार शहरटाकळी हे चालले होते. हे पोलिसांनी पाहिल्यानंतर त्यांना हटकलं. त्यांच्याकडे पोलिसांना देशी दारूचा बॉक्स आढळून आल्यानं त्या दोघांनाही दारूसह ताब्यात घेण्यात आलं. या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने शहरटाकळी येथील दुकानात बॉक्स पोच करण्यासाठी कामाला असल्याचं सांगितलं. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संबंधित ठिकाणी चौकशी करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार शहरटाकळी येथील संतोष दिनकर कोल्हे याच्या दुकानावर छापा टाकण्यात आला. या छाप्यात या दुकानातील सुमारे 12,920 रुपयांची दारू आणि मोटारसायकल असा एकूण 42,920 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. देशी दारूचे बॉक्स पोलीस ठाण्यामध्ये आणले असता बाटल्यांमधील दारू बनावट असल्याचा पोलिसांना संशय आला. यावरून पोलीस निरीक्षक संपत भोसले यांनी राज्य उत्पादन शुल्क यांना पाचारण करून दारू तपासणी केली असता मिळालेली देशी दारू बनावट असल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी देशी दारू विक्रीसाठी घेऊन चाललेल्या प्रकरणी स्वामी नरसिल्ल कोडीशाला आणि कुमार अल्लय्या गोड यांच्यावर आणि कोणत्या तरी रसायनानं बनावट दारू मनुष्याच्या जीवितास धोका होईल याची पर्वा न करता दारू विक्री केल्याप्रकरणी चालक संतोष दिनकर कोल्हे राहणार शहरटाकळी याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 180/15, भारतीय दंडविधान कलम 328, मुंबई ॲक्ट कलम 65E ज्ञ 81, 82 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. News reporter Sandip Dehadray, S9 media, Shevgaon.